नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आपण आहोत फडके चौकामध्ये. गिरगावच्या अशा ऐतिहासिक ठिकाणी आपण फडके चौकामध्ये GUDI Padwa साजरा करायला आलो आहोत. आणि आपण बघतोय की आता जस्ट सकाळचे 9 वाजलेत आणि 9 वाजता पारंपरिक वेशामध्ये मराठी संस्कृतीचं प्रदर्शन करायसाठी इथली लोकं इथे सज्ज झालेत. आता ते आपले कलाकुसरी सादर करतील आणि आपल्याला दाखवून देतील की मराठी ही संस्कृती किती प्रचलित आहे इकडे. मित्रांनो, GUDI Padwa हा एक भारतीय सण आहे आणि तो HINDU कॅलेंडरनुसार, HINDU दिनदर्शिकेनुसार MAHARASHTRA मध्ये साजरा केला जातो. तर वेदांग ज्योतिष जे होते त्यांनी ग्रंथात सांगितलं होतं की 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. खूप शुभ मानला जातो हा मुहूर्त आणि या दिवशी नवीन वस्तू व्यवसायाचा प्रारंभ केला जातो किंवा नवीन उपक्रमांचा प्रारंभ केला जातो. सुवर्ण खरेदी मतलब सोन्याची खरेदी केली जाते आणि दारोदारी गुढी उभारली जाते. तर तेच आता आपण बघतोय इथे की चारी बाजूला भरपूर प्रकारच्या रंगीबेरंगी साड्या घालून इथे स्त्रिया नांदत आहेत. मित्रांनो, सध्या AYYODHYA मध्ये रामाचं मंदिर जे होतं, रामाचं मंदिर दाखवलं आणि इथे सुद्धा एक रामाचं मस्त भव्य प्रतिकृती साकारण्यात आली आहे. आणि JAGDAMBA जे आहे DHOL TASHA पथक ते नाराजले MUMBAI मध्ये, त्यांनी आता त्यांची कलाकुसरी सादर करण्यास सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला गुढीपाडव्याचा स्वरूप सांगतो. ॲक्च्युली चैत्र शुद्ध प्रतिपदेला लवकर उठतात सकाळी, स्नान करतात, सूर्योदयानंतर ही गुढी उभारली जाते. आणि या दिवशी MAHARASHTRA त लोक घराच्या प्रवेशद्वारी उंचावर गुढी उभारतात. म्हणजे आपण बोलतो की उंच बांबूच्या काडीला कडुलिंबाची डाळी वगैरे लावतात. काडीच्या वरच्या टोकाला रेशमी वस्त्र किंवा साडी गुंडाळतात. फुलांचा हार आणि साखरेची गाडी बांधून त्यावर तांबे वगैरे भांडे बसवले जाते. गुढीचा ॲक्च्युली बांबूच्या पाठावर उभा केला जातो. तयार केलेली गुढी जी दारात असते किंवा उंच गच्चीवर लावतात ते लोकं. आणि गुढीला गंध, फुलं, अक्षता वाहून त्याची पूजा केली जाते. तर दुपार.
जे वेळ असते तेव्हा गोडाचा नैवेद्य म्हणजे आपण जे शुद्ध शाकाहारी जेवण असतं, आपण जे बोलतो डाळ भात वरण लोणचे, ते दाखवून गुढीची पूजा केली जाते आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या जातात. तर सकाळची वेळ असल्यामुळे सध्या गर्दी कमी आहे. आता लोक यायला सुरुवात झाली आहे. इथे यायचं तुम्हाला असेल तर जवळचं स्थानक आहे ग्रँट रोड स्टेशन आहे. गिरगावात हे जे स्थान आहे तिकडे दरवर्षी मोठ्या प्रमाणात लोक जमतात, गर्दी करतात आणि इथे वेगवेगळ्या धर्माचे लोक असतात. मोस्टली महाराष्ट्रीयन आपण इकडे बघतोय. तर मित्रांनो, पूर्वीच्या काळात ना जेव्हा राजे गड किल्ले वगैरे जिंकायचे ना तेव्हा स्वराज्यामध्ये घरोघरी गुढी उभारल्या जायच्या आणि तेव्हाच्या काळामध्ये MARATHI <clears throat> स्वराज्य आपण जिंकायचो तेव्हा ते असं साजरे करायचे. तर तुम्ही आता बघत असाल की गिरगावातलं हे जे ठिकाण आहे आता हळूहळू भरत चाललं आहे. भरपूर इथे गर्दी होईल, नंतर पाय ठेवायला सुद्धा जागा नसणार आहे. <clears throat> अगदी जागोजागी गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. महिला वर्ग विविध प्रकारचे पोशाख घालून इथे बाईकस्वार जे आहेत ते प्रदर्शन करतात, आपलं संस्कृतीचं प्रदर्शन करतायत. तर तुम्ही आता बघताय इथे की Jagdamb DHOL TASHA PATHAK त्यांची कला सादर करतायत आणि इथे असलेले त्यांचे चाहते, त्यांचे <clears throat> जे फॅन फॉलोअर्स आहेत ते <clears throat> बघतायत.
तुम्ही जर बघत असाल इथे तर चैत्राचा दिवस आहे, पाडव्याचा नवीन वर्षाचा दिवस आहे आणि हे वेगळेच वाईब्स तिथे असतात गिरगावात. आपण जर बघत असाल तर <clears throat> आता ध्वजारोहण करून इथे सुरुवात झाली, प्रारंभ झाला एका मोठ्या उत्सवाचा. मी कॅमेरा या साईडला फिरवतोय आता. इथे बघतोय की एक छोटीशी चिमुरडी तिच्या आईसोबत मला वाटतं ती स्कूटरवरती इथे दुचाकीवरती मस्त नटून थटून आली आहे आणि फोटोग्राफर्सचा अगदी इथे पूर्ण मोठा समूह तिचे फोटो क्लिक करण्यामध्ये बिझी आहे. सुंदर असा साडीचा पेहराव. इथे बुलेटवरती सुद्धा एक ताई समोर दिसते आणि हे दरवर्षी असेच रायडर्स किंवा त्यांचा जो महिला वर्ग जो असतो तो मराठी संस्कृतीचं दर्शन घडवून आणतो.
तर आता आपण बघतो इथे वेगवेगळ्या <clears throat> रूपामध्ये देवी आपल्याला दिसत आहेत. जे ॲक्च्युली MAHARASHTRA च्या ज्या स्त्री आहेत, स्त्रियांचा जो एक ग्रुप आहे तो इकडे देवीच्या रूपामध्ये आपल्याला दिसतोय. सुंदर असं त्यांनी पोशाख केला आहे आणि एक शंकराचा छोटासा अवतार, एक छोटा <clears throat> चिमुरडा सुद्धा तिकडे दिसतोय. बुलेटवरती ही जी व्यक्ती आहे. मित्रांनो, इथे आगरी कोळी जे आहे त्या जातीचे जे लोक असतात त्या <clears throat> पोशाखामध्ये इकडे दोन व्यक्ती सुंदर असा पोशाख करून आलेत. त्यांच्याकडे आपण बघतोय विशेष लक्ष वेधत आहेत ते. त्यांनी एक सुंदर गुढीसुद्धा उभारली आणि तिथे जे आगरी समुद्राचे <clears throat> राजे त्यांना बोलतो आपण, ते इथे दिसत आहेत. मासे आणि सुंदर असे कलाकृती समोर करत आहेत. मी कॅमेरा फिरवतोय तर इकडे मला दिसत आहेत माझे मित्र जे थेट कळव्यावरून इथे आलेत गिरगावात आणि ते दरवर्षी इथे असतात गिरगावात पहाटे, आणि त्यांना भेटून आनंद होतोय मला. <coughs> आता लेझिम खेळताना मला पाठी आवाज येतोय, मी त्यांच्याकडे जातो. तर इथे काही स्त्रिया लेझिम खेळतात मला वाटतं आणि जी MAHARASHTRA ची परंपरा आहे ती जपतायत. लेझिम जो खेळ आहे MAHARASHTRA चा. आता मला संबळीचा आवाज येतोय आणि हे संबळ मला वाटतं जर मी चुकीचा नसेल ते संबळ हे वाजवत आहेत. हा जो समूह आहे तो संबळ वाजवतोय आणि अगदी महाराजांच्या मूर्तीसमोरच एक दोन घोडेस्वार जात आहेत आणि त्या घोडेस्वारांवरती त्याच्या घोड्यांवरती मला वाटतं दोन लहान चिमुरडे आहेत. अगदी राणी जशी दिसते ना, आपण एक इतिहासामध्ये बघायचो आपण, तशी सुंदर एक मस्त पोशाख प्रदान करून एक छोटी चिमुरडी घोड्यावरून हळूहळू पुढे मार्गक्रमण करते गुढीपाडव्याच्या. <clears throat> तर मित्रांनो, मला आता कच्ची बाजाचा आवाज येतो आणि मग मी कॅमेरा थोडा पुढे घेतो आणि मला कदाचित इब्राहिम भाई इथे दिसतील आणि हा तेच आहेत. अगदी यूट्यूबवर जर तुम्ही इब्राहिम भाईचा व्हिडिओ सर्च केलात ना तर तुम्हाला भरपूर रिझल्ट येतील. आणि खरंच तो एक कच्ची बाजा एक वेगळे वाईब्स असतो, दहीहंडीच्या वाईब्स असतात किंवा MARATHI सणाच्या दिवशी इब्राहिम भाई कोणत्याही जातीचा विचार न करता ते महाराष्ट्रीयन आहेत हे दिसून येतं आणि ते पुढे असतात प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि आजही ते आपल्याला दिसत आहेत, एक मस्त वाईब्स त्यांचे इथे वाजवतात आणि ते प्रदर्शन करतायत.
मित्रांनो, श्रीकृष्ण आणि राधा एकत्र बसलेत आणि छान असं एक वातावरण इथे क्रिएट झालं आहे. आपण बघतोय बासरी पकडून खूपच क्यूट जोडी वाटते. मित्रांनो, आता आपण बघतोय जो खेळ आहे तो शौर्याचा खेळ आहे आणि MAHARASHTRA च्या रणरागिणी आपण बोलतो ज्या आहेत त्या स्त्रिया इथे अगदी साहसी खेळ करतायत. लिंबू मला वाटतं हनुवटीच्या खाली ठेवलं आहे आणि जो तरुण आहे तो आता मला वाटतं लिंबू चिरायचा प्रयत्न करेल बहुतेक. आपण बघतोय खूपच साहसी खेळ आहे. एक चूक महाग पडू शकते, पण यांचा सराव यांच्या कामाला येतो. यांचा सराव जो असतो तो इथे दिसून येतो. आपण बघतोय अगदी शांतता पसरली आहे, खूपच अक्षरशः अंगावर काटे आलेत आणि बघतोय आपण तर सुरू झाला हा खेळ. बघूया आपण हा खेळ काय प्रकार आहे हा. मला अगदी पुढे कॅमेरा नेता नाही येणार, पण जितक्यात मी मॅनेज करू शकतो तुम्ही बघू शकता.
तर ऊन हळूहळू वाढतं आहे आणि आपण पुढे जातो आहे एक मल्लखांब खेळाकडे. जर तुम्ही बघाल तर इथे खूप कमी वयाच्या तरुणी इथे दिसत आहेत आणि त्या सुंदर अशा चढाई करतायत एक मल्लखांबावर, मला वाटतं खांबावर चढाई करतायत. हा मल्लखांब खेळ मला वाटतं खूपच साहसी खेळ आहे आणि खूप कमी वयाच्या तरुणी इथे प्रदर्शन करतायत. दाद दिली पाहिजे त्यांच्या या कर्तृत्वाची. खूपच सुंदर. भेटूया आपण आता नवीन ब्लॉग्समध्ये लवकरच.